नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सकाळची झालीत कामं, तशी नाही झाली कारण रायन स्कूलला गेला आणि त्याला शॉर्टकट डबा करून दिला. कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की सह्याद्रीची तब्येत जरा बरी नाही आहे, त्यामुळं थोडेसे कामं लेट होत आहेत आणि दोन दिवस झालं वरच्यावर कामं करत होते ना, त्यामुळं मी आज जरा डीप क्लिनिंग केली आणि नंतर व्हिडिओ सुरुवात केला. तरी पण आता साडेबारा होत आहेत, म्हणजे रायसच्या स्कूलचा सुटायचाही टाईम झाला आणि माझे बरेचसे कामं झाले नाहीत, धुणं भांडी तर राहिलीच आहेत आणि मेन स्वयंपाक राहिला आहे. सह्याद्रीनी ना मला आज दिवसभर म्हणजे सकाळपासून सोडलंच नाही आणि तिला आता मी झोपू घातलं आहे, औषध वगैरे दिलं. काय नॉर्मल तापच आहे म्हणतात डॉक्टर, सर्दी वगैरे काही नाही आहे. बघू आता, ते म्हणतात येत जाईल उतरत जाईल, व्हायरल इन्फेक्शन आहे तर होईल म्हणतात ठीक. तर बघू आता आज उद्यापर्यंत तर तिला बरं वाटलं पाहिजे. दोन दिवस झालं तिला बरं नाही आहे. इकडे देवपूजाही झाली माझी, खूप उशीर झाला आज सगळ्या कामांना आणि नाश्ता वगैरे काहीच केला नाही आणि रायांशलाही शॉर्टकट टिफिन दिला मी. तर आता मेन ना किचनवरच काम करून घेते, जेणेकरून स्वयंपाक राहिला आहे तो आधी म्हणून घेते. तर बोलूया आपण व्हिडिओ बनत बनत किंवा स्वयंपाक बनवत बनत. असं निवांत बाळ झोपलं ना खरंच खूप काम होतं, पण काय करणार, ती आजारी असल्यामुळं झोपले तर मन पण लागत नव्हतं. त्यामुळं म्हणलं आपण चला स्वयंपाक तरी करून घेऊया, ती झोपले तो पण, कारण खूपच उशीर झाला होता. आणि आता अर्धा एक तासात रायांश पण येईल, साडे अकरा झाले होते, साडेबारापर्यंत तो येईल आणि मला ह्या आर एक तासामध्ये पूर्ण स्वयंपाक करून घ्यायचा होता. त्याआधी किचन वगैरे आवरलं, कारण रायांशला सकाळी टिफिन करून दिला होता, त्याला पास्ताच बनवून दिला होता शॉर्टकटमध्ये आज. त्यामुळे म्हणलं सर्वात आधी पीठ मळून घ्यावं, जेणेकरून ते थोडंसं मऊ होईल. आणि ही सह्याद्री ना खरंच खूप मागे राहते माझ्या. मी साधं स्वयंपाकाला जरी आले ना तर ती माझ्या पाठीमागे पायापाशी अशी थांबलेलीच असते आणि तिला काही नसतं की मी सोबत राहावी तिच्यासोबत, नेहमी तिच्यापाशी बसावं असं तिला वाटतं. पाच सात चपात्याचं पीठ मला मळून घ्यायचं होतं आणि माझी पुढं खूप मोठी फजिती झाली आहे, त्याच्यासाठी कंटिन्यू राहा चॅनलवर. आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि लाईक कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. आणि मोठ्या परातीमध्ये जर पीठ मळायचं असेल ना तर मला अजिबात जमत नाही, कारण खूप पीठ असं पसरून जातं. त्यामुळे मी ते असा एक टोप आहे, त्या टोपामध्ये पीठ मळले आणि नेहमी त्याच्यातच पीठ मळत असते मी. अजून भाजी करायचं काही ठरलं नव्हतं, म्हणलं पीठ एकदा मळून झालं ते साईडला ठेवून द्यावं, जेणेकरून थोडंसं मऊ होईल आणि चपात्याही चांगल्या होतील. आणि सगळ्यात आधी ना काम मी तर हेच करत असते स्वयंपाकात, की जर चपात्या करायच्या असतील तर पीठ आधी मळून ठेवते मग बाकीचं, कारण चपात्या तर लागणार आहेत एवढं माहिती. आणि भात एक लगेच कुकर लावत असते, पण आता म्हटलं एक वरण भात का किंवा भाजी पातळ करण्यापेक्षा मसाले भात थोडासा करावा आणि मसुरीची डाळ करावी, त्यासाठी मला अजून आणि हिरव्या मिरच्याची मसुरी डाळ करायची होती मला आणि त्याच्यामध्ये कांदा टाकायचा होता आणि दोन्हीची तयारी तर एक एकदाच चालली होती माझी. तरी मी इथं कांदा कापायला घेतला आणि कांदे ना खरंच खूप छोटे छोटे आणले होते, त्यामुळे लय वेळ लागत होता साफ करायला. माझी आई तर मला खूप ओरडते, म्हणजे तू कांद्याच्या वरचं किती फेकून देते, पण काय करणार, मला नाही आवडत ते जास्तच असं पाला वगैरे किंवा काळं असताना ते. तर मी इथं तयारी करून घेतली होती, हिरवी मिरची, टमॅटो, कोथिंबीर कापून घेतली होती आणि एकदाच दोन्ही साईडला मला स्वयंपाक करायचा होता. तर एक साईडवर कढई ठेवली आणि एक साईडवर कुकर ठेवला, मला आठवतच नव्हतं बोलायचं. तर इथे मी दोन्ही पण ठेवले आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि एकदाच दोन्हीलाही मला फोडणी द्यायची होती, त्यामुळं जरा बरंच केलं आणि फास्ट करायचा होता, जेणेकरून सह्याद्री जर उठली तर तिच्याकडे मला लक्ष द्यावं लागणार होतं. व्हिडिओमध्ये ब तरी मी जरासा फास्ट केले नाही तर एवढे फास्ट जर कामं झाली असती ना खरंच खूप कमी वेळ लागला असता आपल्याला कामं करायला. दोन्हीकडे मी मोहरी टाकून घेतली, जिरे मोहरी टाकून घेतले, त्याच्यानंतर लसूण कोथिंबीर वाटले होतं ते पण दोघात टाकून दिलं. आणि आमच्या खिडकीच्या मागे ना थोडासा डोंगर आहे आणि डोंगर म्हणजे शेजारचे जे काका आहेत त्यांच्याकडे ना थोडे शेळ्या आहेत, त्या शेळ्यांचा कंटिन्यू आवाज येत होता बकऱ्यांचा वगैरे, असं छान वाटतं. स्वयंपाक करत असताना मागील डोंगरावरचा नाही का म्हणजे शेळे वगैरे असतात ते ओरडतात किंवा तिकडे एक बिल्डिंगच एकच बिल्डिंग आहे आणि वर्दळ चालूच असते पक्ष्यांची वगैरे, तर छान वाटतं स्वयंपाक करताना असा आवाज वगैरे किंवा खिडकीतून बघताना थोडासा टाइमपास होतो. त्यानंतर मी मसाले भाताला पण कांदा, हिरवी मिरची वगैरे टाकून घेतलं, कारण आता थोडासाच भात केला ना खरंच खूप टेस्टी होतो आणि प्रत्येकाला पाहिजे असतं. आता कसं खालीवर आम्ही सगळेजण राहतो ना इथे, मोठा भाऊ छोटा भाऊ आणि मी, त्यामुळं एक पदार्थ असा कमी केला ना की तो टेस्टी होतो आणि तो सर्वांनाच आवडतो असं होतं. आणि कमी क्वांटिटीमध्ये केलं ना खरंच खूप छान होतं. त्यामुळं हा भात पण एवढा भारी झाला होता ना आणि प्रत्येकाला खायचा होता, पण आता करणार काय, मी कमी केला. आणि ज्या दिवशी मी आता सर्वांना भात आवडतो म्हणून केला ना तर त्या दिवशी एवढा टेस्टी होत नाही. तर त्यानंतर मी थोडेसे मसाले टाकले मसाले भातामध्ये, बिर्याणी मसाला, घरचा काळा आणि लाल तिखट, थोडासा शाही मसाला सगळं टाकून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकलं जेणेकरून फोडणी करपू नये म्हणून, कारण मला अजून तांदूळ धुवून त्यात टाकायचे होते, वेळ होता आणि ते करपायला लागलं होतं म्हणून मग लगेच तांदूळ धुतले. आता दरवेळेस मी मसाले भातामध्ये ना मसूर डाळ टाकत असते, पण आता मसूरचीच डाळ करते ना त्यामुळं मग स्किप केलं मी, त्या भातामध्ये टाकताना प्लेनच केला, त्यात कोणतीच डाळ टाकली नाही मी. आणि जेवढं लागतं तेवढं पाणी टाकून घेतलं, कोथिंबीर टाकली आणि दिलं झाकण लावून, कारण आता भाताचं तर काम झालं, आता इकडच्या फोडणीचं शिजत आले होते, कांदा वगैरे थोडासा झाला होता नम. त्यानंतर म्हणलं हळद टाकून घेतली आणि मसूरची डाळ मी एकदाच साफ करून घेत असते, त्यामुळं बॉटलीत भरून ठेवते आणि त्यामुळे डायरेक्ट घेऊन धुवून टाकली मी.
आणि त्या बॉटल्स ना दुधाच्या बॉटल आहेत आणि त्यांना मला खूप आवडतात. त्याच्यामध्ये एक किलोमध्ये एक किलो बसतं आरामात, थोडंसं कमी बसतं एक किलोला, पण खूप छान आहेत. आणि मला ते एकदम प्लेन आहेत, त्याला मला कलर वगैरे करायचा आहे. असे मी दुकानातले पण डबे घेऊ शकते, पण मला ना ह्याच्यामध्ये छान वाटतात आणि शेप वगैरे छान आहे त्या डब्यांचा, कसा रेग्युलर सगळ्यांसारखे डबे दिसतात, त्यामुळे मला हे बॉटल्स खूप आवडतात. आणि त्या बॉटलमध्येच मी सगळं बऱ्यापैकी डाळी वगैरे आहेत ना ते त्याच्यातच ठेवले आणि मला त्याला थोडंसं डेकोरेट करायचं, बघू आता ते कधी वेळ भेटते. त्यानंतर डाळ बऱ्यापैकी शिजत आली होती आणि म्हणलं पिठाला आपलं थोडंसं तेल वगैरे लावून घ्यावं, जेणेकरून आता डाळ किंवा मसाले भात एक काहीतरी होऊन जाईल पटकन. तोपर्यंत म्हणलं याला पीठ लावून घ्यावं. तेवढ्यात छोटी वहिनी आली होती घरी.
यायला कस कस
मनीषा
कस का
आले ती, मनीषा आणि सोनी पण बहुतेक भाऊजी
कोणत्या पोरी ह्या? मला वाटलं सोनी ते म्हणला ना तुमच्या इकडचेच.
जाऊ
जाऊ. आणि ते सोनी राणी काय नाव आहे त्या भातच्या?
हा हा हा
कोणता गल्ला कापला? दोन्ही बी
दोन्ही बी तेरा हजार पाचशे.
पलीकडच्या चिल्लरच निघाली असेल जास्त.
लोटा कार्तिक यात्रेपासूनच तो बी भरला आणि हा बी भरला ना,
तो खर्च नव्हता म्हणून.
आणि वरचा वर बी केला होता ग. गावाला मध्ये गॅप पडले. कुठे गेलते
बरंच भरलंय. कुठं नाही डबे आणायला जावं लागलं खाली रोडला.
का रोडला का?
आणून ठेवले त्यांनी. डबे झाले जेवण करायचे राहिले.
इथं मला एखादा गॅस रिकामा होस तर आपण नाही का चपात्याचे उंडे बनवून ठेवावं, जेणेकरून चपात्या पटापट होतील. खरं तर खूप फास्ट वाटतं, पण अशी कामं ना खरंच होत नाहीत. आणि सह्याद्री झोपली त्यामुळे मला किचनवर कंटिन्यू काम करायला भेटलं. आणि खरं अर्धा तास पाऊण तासामध्ये माझा पूर्ण स्वयंपाक झाला होता, कारण तिची काही लोडबोड नव्हती त्यामुळं. आणि ह्या वर्षी आपण नवीन काहीतरी करावं म्हटलं, आपलं वेट लॉस करावं थोडंसं. आणि कसं आहे, स्वतःहून कितीही ठरवलं ना तर होत नाही. आणि त्यातल्या त्यात सह्याद्री अजून लहान आहे, खूप वाटतं आपलं वजन वाढले, आपली तब्येत झाली. तेवढ्यामध्ये रायाश आला होता.
कसं काय
ताप आला पण परत उठवलं होतं त्या कामातला शांत बसून राहायला. हाय बरोबर, थोडं होत राहते दोन तीन दिवस.
फक्त टी शर्ट काढ बाबा ना, पॅन्ट राहू दे, सॉक्स काढ आणि धुवायला टाकलं लगेच. हा, एक काम कर, पॅन्ट पण काढ दादा.
त्यानंतर रायांशला कपडे वगैरे काढ म्हणलं आणि सह्याद्रीचे बाबा विचारत होते सह्याद्रीला ताप आले, म्हणलं आली होती थोडीफार, तिला औषध पाजवलं आणि तिला झोपवलं. आणि इथं मेन माझी फजिती झाली, एकच पोळी माझी लाटून झाली. त्यानंतर मी गॅसवर टाकलं पोळी आणि तीही माझी पोळी भाजली नाही, का तर माझा गॅस संपला मध्येच. आणि गॅस एक्स्ट्राचे आहेत पण वरती मेस आहे ना आईची आणि छोट्या वहिनीची मोठ्या वहिनीची, त्यामुळे तिथे गुंतलेले होते. माझं सिलेंडर बुक काही केलं नव्हतं कारण खूप लवकर लवकर बुक होत नाहीत ना, दिवस पण भरले पाहिजे. ते इथं बघू शकता माझा गॅस संपला आणि चपात्या अर्धवट राहिल्या गेल्या. पण ह्या चपात्याचं पीठ नंतर मी वरती दिलं वहिनीला करायला. गॅस संपला, आता काय करायचं? चपाती भाजी खायची. चपात्याच नाही झाल्या, चपात्याच नाही झाल्या. दादा आता काय खाणार तू? बघू आता काय होतं. बघू शकता पहिलीच चपाती माझी गॅसवर तशीच राहिली कच्ची. आणि इकडे भात आणि भाजी झाली होती त्यामुळे काही टेन्शन नव्हतं. आणि म्हटलं आपण मसाले भात पहिलं खाऊन घ्यावं, आता कामं बाकीची राहिली होती, कपडे भांडे राहिले होते आणि सह्याद्री झोपली. आणि तेवढ्यात मला हे पण जेवण करता नाही आलं, कारण ना माझ्या दोन मैत्रिणी घरी आल्या. त्या दोन मैत्रिणी येऊन गेल्यानंतर ना मग थोडंसं खाऊन घेतलं, पण काय करणार, लगेचच सह्याद्री उठली.
का औषध नाही प्यायचं? नाही प्यायचं. हं? गदडी. हं? काय झालं सांग त्यांना, काय झालं? ताप आली. बरं नाही आ कर बरं, तू दात काढते का? वर बघ. नाही. हा मग तू का दुखतंय तुझं? काय दुखतंय मला सांग. इकडे बघ, का दुखतंय? हां का दुखतंय हो? हां काका, काकाला फोन लावू?
पुढे व्हिडिओ मी काय कंटिन्यू करू शकले नाही, त्यामुळे चला भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.
हां का मम्मीला लावू?
तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
कोणाला? काका.